काय प्रमोदराव, काय चाललं? काय बाजार भाव भेटले मग?
काय सांगावं, काय खरं नाही. निसर्गाचा कोप, उत्पन्नात घट, खर्चाची वाढ झाली आणि काल तालुक्याला गेलो होतो बाजार ते शेतमाल विकायला, तर बाजारभाव पण नाही मिळाला.
काय आ, प्रमोद भाऊ, काय चिंतेमध्ये बसलाय? काय विचार करतोय?
काय नाही, काय खरं नाही. तालुक्याला गेलो होतो, शेतमालाला बाजार नाही मिळाला.
बर बर.
काय करावं कळतच नाही.
अरे कशाला काळजी करतो? आता आपल्या कृषी विभागाचा आत्मा आहे ना, आम्ही आत्म्याच्या गटाचं प्रशिक्षण घेतलं, आता एकदम भारी होणार.
आम्ही पण हे प्रशिक्षण घेतलं, याचा लय फायदा आहे आपल्याला.
असं
कुठे घेतलं?
हम्म.
नमस्कार मंडळी.
राम राम मंडळी.
राम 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 राम. अरे वा, साहेब बी आले आले.
साहेब बी आले वा.
काय जमायचं कारण काय? काय चर्चा चालली?
काय नाही, प्रमोद दादा बसलेले इथं, तर चर्चा चालली होती आमची शेतीविषयी.
गट करायचा म्हणत होते ते.
बरं, सांगतो तुम्हाला.
या साहेब आले तर गटाची जरा माहिती.
साठी काय फायदे आहेत? तुम्ही बघताय शेती प- आता शेतीचे दिवस असे आले तरी आमच्या सगळ्यांना शेतकरी गटाचे फायदे सांग.
प्रश्न विचारला तुम्ही, शेतकरी गट म्हणजे काय? की तुम्ही पंधरा शेतकऱ्यांनी एकत्र यायचं आणि तुम्ही जर सर्व लोकांची सभा लावली तर आम्ही गावात येऊन पण त्याचं मार्गदर्शन करतो.
सर, आम्हाला गटाची माहिती सांगा, त्याच्यापासून काय फायदे?
हा, अतिशय महत्वाचे प्रश्न उपस्थित होत आहे इथं. महिलांनी पण प्रश्न उपस्थित केले. तर यामध्ये सर्वजण गटामध्ये सहभागी होऊ शकतात. फक्त याच्यामध्ये काय फायदे आहे? तर याच्यामध्ये गटात एकत्र आल्यानंतर तुमचं उत्पादन खर्च कमी होऊ शकतो. तो कसा होऊ शकतो? तर निविष्ठां एकत्र खरेदी केल्यानंतर तुमचं अं, तिथं तुमचे पैसे वाचू शकतात. नंतर एकमेकांच्या शेतावर जाऊन काम केलं तर मजुरीचा खर्च वाचू शकतो. विक्री व्यवस्था एकत्रित जर केली तर तुमचं थेट ग्राहकापर्यंत पोहोचण्याचं काम होऊ शकतं. अशा पद्धतीने तुमचा निव्वळ नफ्यामध्ये वाढ होण्यासाठी गटाचं महत्व आहे.
तर मग आता हे गट आपण स्थापन करतोय, पण त्यासाठी लागणार कागदपत्र काय आहे?
हा, तर अ, कागदपत्राचा जर विचार केला तर सर्व सहभागी शेतकऱ्यांचे आधार कार्ड, सात बारा इत्यादी कागदपत्र लागतात. आणि आणखी काही अनुषंगाने असेल तर तुम्ही आमच्या कार्यालयाला, आत्मा कार्यालयाला भेट देऊन अधिकची माहिती घेऊ शकता.
साहेब, तुम्ही तर फार छान माहिती दिली. शेतकरी गट म्हणजे सगळ्यांसाठी फायद्याचीच गोष्ट आहे. चला मग आपण सर्वांनी ठाण मांडूया की शेतकरी गट स्थापन करूया.
तर मावशी, आपल्याला आज सगळ्यांना भेटून छान चांगलं वाटलं. आपण आता काय करू, आपल्याला एवढा दिवस माहिती नव्हतं, आपल्याला काय करता येत नव्हतं. आपण काय करू, छानपैकी आता अकरा महिला जमू. हा, अकरा महिला जमून आपण छान एक चांगलासा चांगला एक ग्रुप बनवू आणि त्याच्यातून काय करू, काहीतरी कामधंदा सुरू करू. ह्या खुरपणीच्या या शेतीच्या कामामधून आता वैताग.
टाकाला बाई मला फार. आपण काहीतरी दोन पैसे कमवू आणि काहीतरी आपण बी थोडेसे पैसे जीवाचे ठेवू. हा, मग आपण कृषी विभाग आत्मा योजनामध्ये जे साहेब आहे त्यांना बोलू, एक सभा घेऊ. हा, ती सभा घेऊन आपला एक गट बनवू. लवकरात लवकर आपल्याला एक सभा घ्यायची बरं का. सविताताई, काय म्हणणं आहे तुमचं?
तर मित्र, आमच्या या शेतकरी बांधवांना एकीचं बळ, गटाचं महत्व कळालेलंच आहे, आपल्याला देखील पटलंच असेल. तर शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने शेती करत असताना त्यांना लागणाऱ्या निविष्ठा या महागड्या मिळत असतात. त्यांच्या उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठेत कमी भाव मिळत असतो. त्याचबरोबर बँकेकडून कर्ज मिळणं, विविध विभागाच्या योजना मिळणं आणि बाजारपेठेमध्ये पोहोचणं हे त्यांच्यासाठी कठीण होऊन जात असतं. शेतकरी गट आणि शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून आपल्या शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठा या एकत्रित खरेदी करताना त्या स्वस्तात मिळू शकतात. शेतकरी गट म्हणजे आधार, विश्वास आणि प्रगतीचा मार्ग. शेतकरी उत्पादक कंपनी म्हणजे एकीचं एकत्रित आणि कायदेशीर रूप. अधिक माहितीसाठी कृषी विभागाच्या कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा विभागाशी संपर्क साधावा. जय जवान,
जय किसान.
जय जवान.
जय किसान.